प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर येथील अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून प्रचलित असलेले ॲडव्होकेट सचिन भाऊ अरुणकाका जगताप यांनी विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाची मोहर उमटवली आहे. आता त्यांनी अभिनय क्षेत्रातही आपले योगदान दिले असून सन टीव्हीवरील सर्वाधिक लोकप्रिय असलेल्या इन्स्पेक्टर मंजू या मालिकेत मुख्यमंत्र्यांची भूमिका त्यांनी साकारली आहे. या माध्यमातून मालिका क्षेत्रात त्यांनी दमदार एंट्री केली आहे. सन मराठीवर इन्स्पेक्टर मंजू या मालिकेने प्रेक्षकांना वेड लावले आहे. ही मालिका सन मराठीवरील सर्वाधिक लोकप्रिय मालिका म्हणून प्रचलित आहे. वाघोबा प्रोडक्शन ही निर्मिती आहे. प्रसिद्ध निर्माता तेजपाल वाघ, सरोज वाघ हे या मालिकेचे निर्माते आहेत. मोनिका राठी, वैभव कदम, विद्या सावळे, अजय तापकेरे या कलाकारांनी आपल्या अभिनयाद्वारे या मालिकेला वेगळी उंची गाठून दिली आहे. आता या मालिकेत अहिल्यानगर येथील सचिन भाऊ जगताप हे देखील अभिनय साकारणार असून मुख्यमंत्र्यांची भूमिका ते या ठिकाणी साकारणार आहेत. ही मालिका सन मराठीवर रात्री 8 वाजता प्रसारित होते. 7 ते 10 ऑक्टोबर व तेथून पुढील एपिसोडमध्ये सचिन जगताप हे मालिकेमध्ये दिसणार आहेत. सचिन जगताप यांनी मास कम्युनिकेशनचे आपले शिक्षण पूर्ण केले असून अरुणोदय एजे प्रोडक्शनच्या माध्यमातून ते चित्रपट निर्मिती क्षेत्रात आपले योगदान देत आहेत. नगर हे चित्रपट निर्मितीचे हब करण्याचा त्यांचा मानस आहे. अहिल्यानगर येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय अरुणोदय फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून त्यांनी नगरकरांना जागतिक दर्जाचे चित्रपट पाहण्याचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. ते आमदार संग्राम भैया जगताप यांचे मोठे बंधू आहेत.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.